नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. गाय दूध दर कपातीवरून शेतकरी आक्रमक, गोकुळच्या दारात उपोषण करण्याचा इशारा. कमी थंडी कमी पावसामुळे रब्बी पिकांची कसोटी लागणार, पुढच्या तीन महिन्यात पिकांना फटका बसण्याची शक्यता. सोयाबीन उत्पादकांना भाव फरक तातडीने द्यावा, शेतकरी संघटनेची मागणी. गुरुजींना वेतनाचा टप्पावाढीसाठी हालचाली गतिमान. नाशिक विभागातील सात हजारावर शिक्षकांच्या पगारात वीस टक्के वाढ. नाशिकला अवकाळी पावसानं झोडपलं, शेतकऱ्यांची दानादान, जनजीवन विस्कळीत. आंबा काजू विमा योजनेकडे एक हजार बागायतदारांची पाठ. अहिल्यानगर जिल्ह्यात दोन दिवसापासून ढगाळ हवामान. सांगलीतील चौदा कारखान्याकडून सात लाख टन ऊसाचे गाळप. दरावरील दबाव, बोंडअळीमुळे कापूस पीक काढले. बाजरी पेरणीला पुढील आठवड्यात सुरुवात. कोणत्याही तारण न ठेवता मिळणार दोन लाखापर्यंतचे कर्ज, रिझर्व्ह बँकेची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. कांदा दरात दुपटीने वाढ, शेवग्याला उच्चांकी दर. कोल्हापूर बाजारात नव्या तांदळाची मागणी वाढली. राज्यातील साखर कामगार सोळा डिसेंबरपासून संपावर. कोल्हापुरात जोरदार पाऊस, शिरोळ तालुक्यात ऊस पिकाचे नुकसान. शक्तीपीठचे समर्थन करणाऱ्या मुख्यमंत्री फडणवीसचा निषेध, संघर्ष समिती आक्रमक. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या अस्वस्थ करणाऱ्या, भालचंद्र नेमाडे. खानदेशात मक्यावर अमेरिकन लष्करी आळीचा प्रकोप. खानदेशात आगाप पपई लागवड सुरू, क्षेत्र घटण्याचे संकेत. शंभू सीमेवरून एकशे एक शेतकऱ्यांचा जथा दिल्लीकडे कूच करणार. उसाला प्रतिटन तीन हजार सातशे रुपये दर न दिल्यास हंगाम रोखणार, स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. अशाच प्रकारच्या शेतविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.